ते
ऑटोमध्ये ऑटो आपण कुठे आता?
चाललो आपण
बस कुठल्या नगरी?
आनंद नगरीमध्ये चाललो.
ए नाही ना.
नमस्कार, या नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. मी प्रिया तुम्हाला आज घेऊन आली आहे आनंदनगरीमध्ये, जी की आहे संभाजीनगर, म्हणजेच आपलं जुनं औरंगाबाद. हो, इथे आम्ही करणार आहे धमाल, कारण कारण आमच्यासोबत आहे चिल्लर पार्टी. तर चला मग.
प्रिष्का, कोण भेटलं तुला? सुनील मामा भेटला होता ना? असं रडतात का सुनील मामाला बघून? असं रडतात का? तू सुनील मामाला ओळखत नाही का? इथे सगळे फूड स्टॉल वगैरे आहे आणि सगळ्या पोरांना खेळण्याचं इकडे शॉपिंग मार्केट आहे. हे बघा भंगाराची बाईक रायडिंग आणि इथे स्विमिंगसाठी मुलांना तिथे खूप छान असं अवेलेबल आहे. पण सायलेंटमध्ये चाललं आहे, कारण आता इथलं सगळं बंद होऊन हे शिफ्ट होणार आहे तिकडे याला, आणि तिकडे देव्या बसतात ना बा बाबा पेट्रोल पंपच्या तिथे, त्यामुळे सगळं बंद होऊन आता तिकडे शिफ्टिंगचं चालू आहे प्रोसेस. मी आताच इथं आले संभाजीनगरमध्ये, त्यामुळे मला थोडं लेट आलं इकडे यायला. सो प्रिष्का इथं उभी आहे आणि तिचा दादा जो आहे तो खेळतो आहे. सो तो बघा अथर्व, जो की मस्तपैकी बोटिंग एन्जॉय करतो आहे. बघू शकता सगळे चिल्लर पार्टी मोठ्या मोठ्या झुल्यांमध्ये, ट्रेनमध्ये आणि स्विमिंग पॅडिंगला वगैरे एन्जॉय करता इथं. इथे तिकीट काढणं चालू आहे आणि तो झु-, झुला बघू शकता जो की खूप सुंदर असा आहे. हे बघा त्याचं, थोड्याच वेळात आपण कदाचित त्याच्यावर बसणार आहे, जर हे छोटे मुलं आमच्यासोबत असलेले घाबरणार नसेल तर.
प्रिष्काचा अथर्व आणि मंथन दादा इथे एन्जॉय करता आहे, पण प्रिष्का मॅडम यांना तर काहीच खेळायचं नव्हतं आणि काहीच करायचं नव्हतं, फक्त रडणं सुरू होतं घाबरून घेऊन.
लागलं हो त्याला, लागलं. काय झालं?
शेवटी समजावून समजावून आणि थोडंसं इथे मोठू होता, कारण हा पतलूचा फ्रेंड आहे म्हणून प्रिष्का यामध्ये बसायला तयार झाली आणि आता थोड्याच वेळात एन्जॉय करणार आहे इथे ही रायडिंग. आम्ही अजूनही गोष्टी एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न केला, पण इथे जास्त नव्हतं, कारण जे ग्राउंड होतं ते छोटं होतं खूप. जे टी व्ही सेंटरचा एक्झॅक्ट चौक आहे ना, संभाजी चौक त्याला म्हणतात, त्या ठिकाणी हे होतं. सो प्रत्येक वर्षी इथे हे भरतं आणि खूप मजाही येते. सो जर तुम्ही संभाजीनगरचे असाल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्ही कुठून आहे संभाजीनगरमधून.
कशी गाडी चालव बाळा, दोन्ही हाताने चालव, दोन्ही हाताने चालव. <laughs> इकडे बघा ताई, इकडे बघा. <laughs> चांगलं धमाचे आता हे. ते ते लगेच लागतं ते पण. प्रिष्काचा गेम खेळून कसं रडणं चालू आहे. आज थोडी असतं प्रिष्का, नाकातून पण पाणी आलं. अरे रे बॅड गर्ल, असं रडतात का?
सो असेच काही थोडेफार गेम खेळून आणि थोडीफार शॉपिंग आम्ही इथे केली. हे
हे सध्या आम्ही इथून शॉपिंग केली आहे. मुलींच्या आवडतीच्या गोष्टी म्हणजे की खूप सुंदर अशा आहेत. एक मिनिट दादा. आणि प्रिष्काने हे घेतलेलं आहे इथे. थांबा, काय त्याला घेऊ का मी?
मला सगळ्याच गोष्टीचं कलेक्शन करायला खूप जास्त आवडतं, पण त्यातल्या त्यात कानातले म्हटलं तर खूप जास्त. तर इथेही मी बघत होते की कुठलं कानातलं छान आहे. त्यानंतर शॉपिंग झाली आणि उशीर झाला होता, त्यामुळे मला घरी निघायचं होतं. सो यांना भूक लागल्यामुळे यांना इथे आम्ही भेळ खायला दिली आणि अजून थोडंसं एन्जॉय करून फोटोज वगैरे काढून आम्ही घरच्या प्रवासाकडे वाटचाल केली. सो व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा. Thank you.